आम्ही कसं आहे, मुंगेरीलाल की सपने नसते का एक सिरीज यायची बघा, आम्ही नुसतं म्हणजे ती पीपीटी बघू बघूनच गार पडलो.
हो ना?
रोज नवीन पीपीटी ती रोज दाखवलं जाते की हजार कोटी, दोन हजार कोटी, आकडा तर कोटीच्याच घरात असतो, ती असा साधा सुद्धा नसतंय. काय नेमकं त्याच्यातनं तयार झालंय मला वाटतं हे सुद्धा बघणं अभिप्रेत आहे, दिसलं पाहिजे. आणि माझं वैयक्तिक माझं स्वतःचं असं मत आहे की जे आपण सांगितलंय ते झालं पाहिजे आणि ते झाल्याच्या नंतर लोकांना दिसणार आहे. फक्त आपण असं करणार आहे अमु म्हणजे मी पार त्या मुघली एरंडापासून ऐकलंय सगळं. तुम्ही सांगा मला काय झालं होय मोपेडच्या कारखान्यापासून किती किती घोषणा आहेत सांगा बरं तुम्ही मला, त्याच्यात त्या प्रत्यक्षात आल्या किती? शेवटी आपण लोकप्रतिनिधी म्हणून ज्या काही घोषणा आपण केल्या किंवा जी काही आश्वासनं लोकांना दिली त्या आश्वासनापैकी कितीची पूर्तता झाली किंवा आज सदृश्य परिस्थितीत काय दिसतंय ह्याचं अवलोकन मला वाटतंय सामान्य जनताही करत असते आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपणही करणं अपेक्षित आहे. नुसतंच स्वप्न दाखवायचे, नुसतंच लोकांना येऊन गप्पा हाणायच्या, नुसतंच लोकांना रोज दोन दोन तीन तीन पान बातम्या द्यायच्या, मला वाटतं ह्याच्यातनं काही साध्य होणार नाही.
दादा
प्रत्यक्षात जमिनीत एखादं काम केल्याच्या नंतर जमिनीवर ते दिसतं आणि दिसल्याच्या नंतर लोक ते मान्य करतात.
दादा
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्ही काय पीपीटी तयार करून दाखवली का? ज्यावेळेस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चालू झालं त्याच्यातनं पोरं त्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊ लागले, डॉक्टर होऊन पोरं बाहेर मुलं बाहेर पडली, त्यावेळेस लोकांच्या लक्षातच आलं ना की बाबा इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चालू झालंय.
स्तरीय समितीवर तुम्ही आहात.
दादा प्रश्न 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 असा आहे, आपण खासदार आहात, लोकसभेचे खासदार आहात, तुळजापूर विकास आराखडा आपल्या अंतर्गत तयार होतो.
या जिल्हा
खासदार म्हणून आपल्याला ह्या गोष्टीत काही विचारात घेतलंय का? विचारात घेतलं असलं तर आपण त्या आराखड्यात कुठले अशा दोन मुद्दे सांगा की तुम्ही ते सुचवले, ते प्रशासनाने त्याच्यात ऍड केले.
आता आतापर्यंत विकास आराखड्याची एकमेव बैठक सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मुंबईला घेतली. मी माझ्या समितीच्या बैठकीमुळं त्या बैठकीला मला प्रत्यक्षात उपस्थित राहता आलं नाही, पण मी ऑनलाईन उपस्थित राहायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आमचे दोन्ही सन्माननीय आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीणजी स्वामी हे दोघंही त्या बैठकीला उपस्थित होते. तुळजापूर शहराच्या विकास आराखड्याच्या बाबतीत तिथल्या स्थानिक लोकांचा, स्थानिक पुजाऱ्यांचं म्हणणं असेल, स्थानिक नागरिकांचं म्हणणं असेल किंवा त्यांना तो विकास होत असताना कशा पद्धतीनं त्याच्यात अंतर्भूत त्या विकासाचं असलं पाहिजे किंवा त्याचं जे काही आहे ते त्या लोकांचं म्हणणं सुद्धा मला वाटतं प्रशासनानं ऐकून घेतलं पाहिजे. आणि प्रशासन सगळ्यात महत्वाचा मुद्दा, त्या ठिकाणी जी आई तुळजाभवानीची मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी तलवार, भवानी तलवार देते, ही जी मूर्ती त्या ठिकाणी तयार होणार होती तर तिथं आई तुळजाभवानीचीच मूर्तीला साधर्म्य असणारी मूर्ती अपेक्षित होती.
हो.
तसं न करता दुसरीच मूर्ती त्या ठिकाणी दाखवली गेली त्या पीपीटी मध्ये, त्यामुळे सुद्धा लोकांचा रोष आहे. आणि आम्ही सन्माननीय पालकमंत्री महोदयांना एवढीच विनंती केली की कुठल्याही शहराचा विकास, कारण आपण जर बघितलं असेल तर तुळजापूर शहराचं अर्थकारण हे पूर्णपणे त्या मंदिरावर अवलंबून आहे आणि असं असताना तिथल्या स्थानिक लोकांच्या भावना विचारात घेऊनच त्या ठिकाणी त्या देवस्थानचा विकास झाला पाहिजे. विकासाला आमचं कुणाचंही ना नाही किंवा कुठलंही आडपाटा नाही, फक्त इतकंच आहे की स्थानिकांना विचारात घेऊन त्या ठिकाणी जो काही विकास करायचा आहे तो करावा.
काहीतरी कोणी बैठका म्हणतो कुठले चालू आहे. नाही.